विकून टाका, विकून टाका. राजा नसता तर कशाला काय केलं असतं हे बाकीचं सगळं.
राजावर लय प्रेम हा.
राजा प्रेम, सगळ्यावरच प्रेम आहे. कारण कसं आहे, एक म्हणजे कसं आहे, त्या पोरांपेक्षा बी त्याच्यावर प्रेम आता जास्त बसलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्यात मला म्हणजे मला वाटतंय की मला राजा जर नेला दुसऱ्याने हात लावला, त्याला गोटा पाहिजे की तुम्हाला ते काय मॅट म्हणते ती पाहिजे, पुन्हा ती खायला त्याला ती सोनं घातलं तरी सुद्धा ते हाय याच्यावरच राहणार.
बरं आता मला खायला
ओवाळताना जर आरती बिरती इजली तर ती लय वाईट वाटतं.
हा
मग मैदानात जेवली बी नाही, चहा बी पिली नाही, कवा रात्री राजा आला तवा जेव.
हा
एक फटका परपंच असल्यामुळे ते एक आता वर आलेला आहे, त्याच्यातनं आता कुठं तरी ते निघालेलं आहे वर, म्हणून सगळ्यासनी वाईट खातोय ना.
राजा
हाही आमची भाजी भाकरी कडव जाऊ द्या, माझा माझ्या दारात राहू द्या, दुसरी विकायला तर तयार झाली, कशी असू द्या नाही तर नसू द्या, मी हाय तोपर्यंत तरी तेव्हा ज्या शेणाचं एक ना एक दिवस तरी सोनं होणार.
हम्म.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
कसं आहे बघितलं का नाही, म्हणून म्हणते काल बी लय वाईट म्हणजे कसं झालं, ते आपल्या मैदानावर लय वाईट वाटलं मला की आता तो आपल्यात येऊन राहिलं होतं हाय का.
का? हा बकासूर.
हा, आणि बाय सगळं मी करून दिलं त्या पोरासनी, आंघोळ्या सकट त्यासनी बघूला सुद्धा उतरून पाणी वगैरे.
हा ते पण म्हणत होते की लय म्हातारीने केलं आमच्यासाठी, पण त्यांनी जे काय पाहिजे गाडी तुम्हाला वाटलं का?
हा, एवढं एवढं कराय आपल्या नाही तर आपल्या तर गटात नाही यायला पाहिजे. आपल्या तसं नाही, आपल्या गटात दोन्ही एकात काढाय नाही पाहिजे या माणसाने, इथल्या लोकांनी तसं करायला नाही पाहिजे.
मग राजा हरला तर चालला असतं त्यांचा. तसं असतं का? तसं नाही, आता चिठ्ठ्या लागते ती नशिबान लागते.
हा, ते काय आपल्याला माहित नाही, पण राजा हरला नाही. पण कसं आहे, काय म्हटले असतील ती माणसं बघा बरं, परत आली बी नाही ती. अहो त्यांचं दोन टावेल राहिले, काय खांडर पॅन्ट राहिली आहे, तिथंच राहिली.
इथंच होय. म्हणजे त्या दिवशी बकासूर इथं उतरला ना?
हा, 4 वाजता इथंच उतरला.
बघितला का बकासूर?
बकासूर बघायला काय आता मीच सगळं केलं की शेण बिना माझी मॅच त्याचं काढलेली का त्यांनी काढलेली का, माझे मॅच काढली.
किती वाजता उठला त्या दिवशी?
त्या दिवशी 4 वाजताच उठली.
4 वाजता.
हा, बैल आल्यावरच उठली, तर उठलीच नाही. कारण म्हटलं आता इथं मैदान आहे, कशाला लवकर स्वयंपाक करायला लागतोय म्हणून. आता काल 3 वाजता उठली.
काल 3 वाजता उठला.
हो, काल 3 वाजता उठली होती. कारण काय यांचा भरोसा नसतोय, एक म्हणतं 7 वाजता जायचं, एक म्हणतं 5 वाजता जायचं, मग ते आपलं आपलं काम आहे ते करणं भागच आहे, असं आहे.
हा, म्हणजे किती वाजता काल? काल पण इथं मैदान जवळ होते तुमच्या.
मायणीला अगोदर मला सांगितलं काय 7 वाजता जाणार आहे, मग मला स्वयंपाक करून ती बाकीचं जनावरांचं शेण घाणी सगळं करायला लागतं, पुन्हा ह्यांचं सगळी बांधाबांधी करून द्यायला लागती, वैरण म्हणा पाणी म्हणा सगळं द्यायला लागतं.
हम्म.
म्हणून मग लवकर उठून स्वयंपाक झाला म्हणजे जमतंय.
नव पण हितली पोरं सगळी गेल्यावर तुम्ही बघता कशावर राजाचं फायनल?
राजेश फायनल कोण नाही कोण येतं की.
पोरं येते का?
हो, दाखवा येतं की कोणतरी.
म्हणजे लागलेला निकाल पण लाईव्ह मध्ये नाही बघत ना का बघता?
नाही नाही, मग निकाल झाल्यानंतर पोरं येते सांगायला, नाही तर दाखवते ती मोबाईल घेऊन. आता मोबाईल घ्यायचा आहे तुमच्याकडं मला.
देणार की मोबाईल, त्याला काय विषय.
हा मग नाही मोबाईल कुठला?
ठीक ठेवून जाऊ मोबाईल किंवा हा येऊ का
नको बाबा नको, मला ते चालवाय तर यायला नको का?
मग?
मग कशाला मी साधा मोबाईल दादांचा कधी हातात उचलत नाही. पण थांब, मी काय म्हणते तुम्हाला, आता त्या दिवशी आलती ना, मला माहितीच असेल गिऱ्हाईक
कोण
बाबूला आहे
किती आलं गिराय?
इथं फोनवरच झालतं, पण आमच्यातला इथे एक म्हणजे आपण नाना म्हणून सरपंच नाही का, आपण मागल्या मुलाखतीत आलो, त्यांनी बी घेतलं आलं होतं.
हा हा
तुम्हाला सांगितलं.
मग देता येऊ मोबाईल.
मला तर वाटत नाही. कशाला द्यायचं सांगा बघू.
राहू ठेवा तुम्ही ठेवा.
तुमच्या कशासाठी द्यायचं सांगाय? आता देऊन काय मी तुम्ही सगळी आता म्हणताय ते द्यायचा द्यायचा, आमचा थोरला पोरगा बी म्हणतोय द्यायचा, गावातली सगळी म्हणते ते द्यायचा, पण देऊन मी म्हणते आता मस्त तो 70 लाख रुपये देतोय.
हम्म
हा मग काय किती दिवस राहणार आहे ते तुम्ही सांगा.
हम्म 70 लाख रुपये किती दिवस मग तुम्ही तुमचे म्हणजे
म्हणजे मी हाय तोपर्यंत राहतील असं म्हणणार काय तुम्ही?
नाही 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 मग मग राजाला 70 लाख रुपयाला मग परत सांभाळायला ठेवायचं आपल्याकडेच.
असं कधीच होत नाही. नाही बाबा तसं नाही. ते मग ते झालं तुमच्या ह्याच्यात झालं. तुम्ही काय म्हणणार आज इकडं घेऊन या उद्या तिकडं, म्हणजे ते चाकरी केल्यावानी झालं आमचं काम, आमचे पोरांचे.
म्हणजे पोरांचा विषय जाऊ दे, पण ते राजाला करमल का ऐकल्यानंतर तुम्हाला?
नाही बाबा नुसतं ज्या दिवशी जायचं त्या दिवशी डोळ्यातलं पाणी येतं एका दिवशी, माहितीये का?
इकला समजा बैल, समजा आता तुम्ही बैल पळतोय म्हणून तुम्हाला विचारत माणसं
मला तर वाटत नाही मी मला नेताना असं की मी सरळी राहील म्हणून, असं मला वाटत नाही बाबा. तुम्ही काही का मला म्हणा ना, पण मला वाटत नाही की मी नेताना म्हणजे मी हे होईल म्हणून अशी मागच बघीन.
ना, राजाला गिरायक आलत इकायचं 2-3 दिवसात द्यायचा आहे बैल म्हणून आलोय मी इथं.
हा नाही
मला म्हणजे तुम्हाला माहित नाही ही गोष्ट.
शक्य नाही. नाही आता मी सांगते, मला आलेलं गिऱ्हाईक त्या दिवशीच मला आपण नाना म्हणलं मस्त तुम्ही केलंय की, पण नाही म्हणलं, मला तर वाटत नाही बाबा. माझं म्हणजे कसं आहे, त्या पोरांपेक्षा बी त्याच्यावर प्रेम आता जास्त बसलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्यात मला म्हणजे मला वाटतंय की मला राजा जर नेला दुसऱ्याने हात लावला
बरं आता मला सांगा, तुम्ही राजाला ठेवलाय, राजाला अजून गोटा आहे का तुमच्या?
नसू द्या ना, हाय पहिल्यापासून तो अशात आहे, अशा पावसात उभा राहिलेला आहे. ज्या दिवशी गाय गेली त्या दिवशी उभा पाऊस चालू होता, मग तसल्यातनं तो राहिलेला आहे.
हा
मग हो हो, रात्रभर पावसात भिजत पोर आबा हाय मधलं पोरग छत्री घेऊन उभा राहिलो होत.
म्हणजे जलामला त्या दिवशी रातभर पावसात भिजत होता.
मग त्याला काय, तो हाय उन्हाळा पावसाळा तो अशातच राहणार. त्याला गोटा पाहिजे की तुम्हाला ते काय मॅट म्हणते ती पाहिजे, पुन्हा ती खायला त्याला ती सोनं घातलं तरी सुद्धा तो हाय याच्यावरच राहणार आहे बा.
खायला काय वेगळं काय आणलंय का?
ती काय डाळ आहे.
तेवढंच विदाळ
हो डाळच आहे, डाळ आणि आपलं गव्हाचं पीठ. ती बी आता उद्यापासून गव्हाचं पीठ नाही, गव्हाचं पीठ गावात आणायचं आट्टा माहितीये.
राशनचं राशन भेटत नाही.
राशनचं भेटतं की, पण आपण त्याच्यासाठी म्हणून आणायचं. आता आम्ही आता भाकरी काढतो, आम्ही आता बाजरी गहू संपलं घरातलं, मग आता बाजरी खायची चालू करायची.
हा, बाजरी खायला चालू.
हो
चपात्या नाही, पण तुम्ही चपात्या करत नाही ना का?
हो
करता म्हणजे रोज खायला नाही चपात्या?
आता रोज करत नाही, आता कालपासून रोज करत नाही. आता राजाचं संपत आले म्हणून मग त्याच्या पुरतं ठेवलं पाहिजे का नाही. आणूच तर मग म्हणून सांगितलं घरातलं गहू संपल्या तर चपाती बंद आजपासून.
पोराशनी घाला राजाला, म्हणजे राज पोराशनी घातलं पाहिजे माझं म्हणणं आहे.
पोरासनी घालायचं की, पण नाही आता त्याला आणूच तर त्याने आणलं पाहिजे ना घरात आता गहू.
मग आता तुम्हाला सवय लागली राजाची एक प्रकारची, नाही म्हणजे नाही द्या, नाही ना बैल दिला म्हणजे अनेक लोकांचं कसं होतं, दुसराच पण पाळू शकता ना तुम्ही.
नाही अहो दुसरं ती नाही ते की हो, दुसरं पाळायचं काय नाही, ती नाही ते की.
राजावरच प्रेम पहिल्यापासून.
हा पहिल्यापासून हायच प्रेम सगळ्यावरच, पण कसं झालंय आता त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं का लय वाईट वाटतं. आता कालपासनं आल्यापासनं जरा त्याचा चेहरा लयच उगच दिसतो. मी जरा सकाळपासनं दोनदा म्हणलंय यासनी डॉक्टर्सनी बोलवा, तर हे दोघं तिघ जणी आजारी आहेत आज, बारका एक मधला आणि ही बी आजारी आहेत.
हा
आता उठून सोडून आणा जावा तुम्ही. इथून रोज येतोय मी, त्याच्या पुढं पळत येते, माझ्या मागणं तो येतो, मी येऊन चपाती.
चालत ती त्याला चारा लागते का?
हो हो रोज मी चपाती, रोज चपाती चारते, माझं मीच सगळं करते. आता मी 10 जरी वाजल्या तरी माझं मीच खाती चारते.
मग ही चारत नाही ती पोरं.
हो हो मळत नाही ती, चारत नाही कुणालाच नाही, माझं मीच चारते.
मग आता काल एक नंबर झाला की बक्षीस किती दिलं काय तुम्हाला?
काय दिलं ते आपण विचारत नाही, आपल्याला काय विचारायचं कामच नाही ना. तसलं बक्षीस किती दिलं आणि काय केलं
ना बक्षीस किती म्हणजे ह्यांनी तुम्ही चारताय सगळं, मग ह्यांनी तुमच्या पैसे दिले पाहिजे बक्षीस.
असं मी म्हणत नाही. माझ्यापाशी काय करायचंय, आपण कशाला गावात जात नाही सामान आणायला, दळणापासनं सगळ्यापासून आपल्याला आणून देते ती. आपण नुसतं करायचं आणि त्यासनी खायला घालायचं आणि जनावर सांभाळायचे.
काल राजाला 70 लाखाला मागितलं, तुमचं काय म्हणणं आहे? मग 70 लाखाला मागितलं त्या दिवशी.
नाही माझं म्हणणं नाही, पुन्हा मालकाचं म्हणणं नाही, बाकीच्याच सगळ्याचं म्हणणं, माझं नाही बाबा म्हणणं.
बरं आता ती मेंढर टेम्पो इकला राजासाठी, राजासाठी इकला, तुम्ही काय बोलला नाही कसं काय?
आता त्याची एक आता त्यांची एक इच्छा पूर्ण करायची. आता तुम्हीच म्हणताय काय की ह्याचा बैल जास्त पळतो, त्याचा बैल सगळी नावं ठेवायला लागले ती का नाही आपल्याला सांगा बघू. आता कसं आहे,
आता म्हणजे ज्या सुरुवातीला तुम्हाला कुठं पैरे भेटत होत नव्हतं ना?
नव्हतंच की भेटत. आता प्रत्येक पैऱ्याला पैसे लागतच होते की मग कुठं आणायचं? कोण बाहेर आहे का तुम्ही बघताय? कोण सुद्धा 3 पोर आहे ती तिन्ही बाहेर नाही तर मालक बाहेर नाही तर आमच्या थोरल्या ननंद आहे त्या त्यांनी मेंढरा आजपर्यंत पहिल्यापासून त्यांनी आमचं घर तसं चालवलेलं आहे पहिल्यापासून.
म्हणजे आता थोडे आहे ती पण मेन तरी जास्त मेंढर होत तुमची. किती मेंढर?
मस्त 30-35 मेंढर होत. मग त्याच्यातले आता 7-8 राहिले, 3-4 शर्ट ठेवले.
बरं, कालचे एक नंबर झाला त्यावेळेस कोणी सांगितलं तुम्हाला?
कालच्या एक नंबर मध्ये शेजारचं दीर आहे तर ती गेलं होतं बा मागणं 4 वाजता गेलं होतं आणि मग त्यांच्या पोरीपाशी फोन केला आणि मग त्यांनी सांगितलं.
हा हा. न मैदानावर आल्यावर ओवाळला का नाही त्याला?
आम्ही नाही ओवळत, कधीच नाही ओवळत.
का?
मी आपला साधा आपला बघ तुकडा टाकते आणि जाताना सुद्धा आम्ही ओवळत नाही.
हा
मी नाहीच ओवळत, कारण कसं आहे ओवाळताना जर आरती बिरती इजली तर ती लय वाईट वाटतं मग
हा. हा, म्हणजे परत वाऱ्यानं आरती म्हणजे मनात तसंच राहतंय ती.
मनात राहत. आणि येताना जरी आरती इजली ओवाळताना, कारण तो तावात असतोय बैल, दिवसभर बसलेला नसतोय.
हा,
हा मग त्याच्यामुळे आरती इजली तर ती मनात रात्रभर धुकधुक राहते ना, मग नाही लागत रात्रभर झोप.
रातभर झोप लागत नाही राजाला.
म्हणून मी जात
रातचं तुम्ही कधी उठून बघता का राजाला?
बघते की तशी, कारण ते तिथं असते ते बघायला काय तिथं
बाजूनी बैल ती मग दुसरा बैल दिले मार्क आहे काय
मार तसा नाही मारत हो, तसा तर बैल आहे म्हणल्यावर तेवढ्या शिंगानं राजाला बी नाही मारत, तसं करणार.
राजाला? न राजाला राजा बी
आणि तिथं ते ननंद आमच्या थोरल्या अक्का आहे त्या ती तिथंच असते, त्या झोपायला रात्रभर तिथंच असते.
तिथंच गारट्या उरट्या.
हो, उन्हाळा उन्हाळा पावसाळा ते तिथंच असते, बैलाच्या तशीच असते. आता तुम्ही बघितले वाघर अलीकडे त्या वाघराच्या कडेलाच असते ते, आता जाऊन बघा तिथंच आहे
हम्म. आणि राजा म्हणून राजा
राजा म्हणून राजा आहे. कसं आहे लय म्हणजे लय वाईट वाटतं होय, नुसतं नाव काढ.
नाही, वाईट वाटायचा विषय नाही मावशी. कसं होतंय, ह्या गोष्टी प्रेमाच्या आहेत, या सगळं आहे सगळं आहे.
होय सगळे असेच
आता मोठे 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 लोक सुद्धा बैल विकायला विकते ती. मग तुम्ही काय म्हणजे कसं होतं?
आम्ही आपण किरकोळ आहे, आपण किरकोळ आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हम्म.
पण कसं आहे नाही हो, काय करायचं आहे विकून मला हे सांगा तुम्ही, काय करणार विकून?
नाही पण पोरांची लग्न आहे ती नाही खरं म्हणजे ह्या गोष्टी आपण म्हणतोय खरोखर पोरांची लग्न आहे ती परत गोटा गोटा घर नाही बघितलं घर कसं आहे आपलं.
मस्त पोर हो हा लग्न आता समजा हो बरोबर, गोटा नाही घर नाही, बरोबर आहे, पडकं घर आहे, माझं म्हणणं बरोबर आहे. आणि जर तो पळत नसता पळत नसता तर तुम्हाला एक जर कुठनं पैसे येणार होते, त्याच एक आता तुम्हाला पैसे येतात म्हणून तुम्ही विकाय काढलाय.
हम्म. हम्म.
आणि जे नसताच पळत तर मग काय थोड्या पैशाला दिल्यावर काही झालं असतं का? सगळं घर म्हणा, लग्न म्हणा, सगळी अशीच मला म्हणताय तुम्ही की लग्न करायचे ते असं करायचंय, मग त्याच्यात जीवावर करायचंय का काय? ते नसल्या नाही नाही म्हणा समजा तुम्ही. हा, कुठनं केलं असतं सांगा बघू बरं का.
हा, तो नसता तर मग कुठनं केली लग्न? आता राजाला पुसेगावला प्रत्येकाचं मत आहे की म्हणजे प्रत्येक त्याला म्हणजे त्याकडे बघितलं ना तो खरोखर गरीबाचा बैल असल्यावर दिसतो.
हा, अहो गरीबच आहे, गरीबाचं काय आहे?
नाही नाही, त्याकडे तुम्ही बाजूला जरी ठेवला तुम्ही एक पर्यंत तुमची परिस्थिती आपण दाखवली म्हणून.
आणि मला वाटत नाही बाबा, जरी राजा नेला तरी मला वाटत नाही की तिथं राजा महिना 15 दिवस तर खाईल, पाणी पिईल, की मला असं वाटत नाही.
हम्म. तुम्हाला जावं लागेल का इथनं परत?
आता मला जाऊन माझी मागणी कोण सांभाळायची? मी साधं वर्ष वर्ष गावात जात नाही,
राजा मैदानावर गेला तरी खाय बसत नाही, खात नाही.
खात नाही. आता मीच खात नाही, मीच खात नाही मळची.
आता मैदानावर
राजा मैदानात गेला, ज्या वेळेला गट कोणी बी सांगू द्या, जेव्हा गट पळल सेमी पळल त्यानंतरच चहा करून तर पिती, नाही तर जेवती.
हा हा.
तर कालच्या मैदानात जेवली बी नाही, चहा बी पिली नाही. कवा रात्री राजा आला तेव्हा जेव.
राजा माझा उपास आहे.
हा,
मग राजा उपास असला तुम्ही पण उपाशी.
मग राजा खातच नाही. तुम्ही हाताने अशी पाटी जवळ ठेवली तरी तोंडानं नको म्हणतो.
हा
म्हणून लय वाईट वाटतं जाताना. मग पण कसं आहे, जाताना डोळ्यातनं पाणी काढायचं नसतं की कोणापाशी काढायचं नसतं, कारण किती जरी केलं तरी आपला काय आणि दुसऱ्याचं काय, वाईट करून कुणी चितून.
हा.
माझंही म्हणणं आहे, लय बेकार आहे तसं. म्हणजे कसं आहे, प्रत्येकाच्या तोंडात आहे विकून टाका विकून टाका, पण माझ्या तोंडात नाही विकायचा.
का?
काय ते नसता तर तुम्ही काय केलं असता? आम्ही राजा जर नसता, सगळी म्हणते ती विकून टाका विकून टाका, राजा नसता तर कशाला काय केलं असतं हे बाकीचं सगळं.
राजावर लय प्रेम हा.
राजा प्रेम, सगळ्यावरच प्रेम आहे. कारण कसं आहे, एक फटका परपंच असल्यामुळे ते एक आता वर आलेला आहे, त्याच्यातनं आता कुठंतरी ते निघालेलं आहे वर, म्हणून सगळ्यासनी वाईट वाटायला लागले की सगळ्यांनी विकून टाकावं आणि ह्यांच्या परपंचाला आमच्या लावावं.
हम्म. हम्म.
आणि ते नसताच तर कशाने परपंच केला? आम्ही हात खातोय ना, हाही आमची भाजी भाकरी कडव जाऊ द्या, माझा माझ्या दारात राहू द्या, दुसरी विकायला तर तयार झाली.
हम्म.
मग मी अशी म्हणते,
राजा ऐकायचं नाही तुमच्याच मनात आहे.
माझ्या म्हणणं तर आहे. मग आता बघू,
बरं, राजा तुमचं उपकार फेडेल सगळं असं मला वाटतंय. म्हणजे काय माहिती का, मला वाटतंय ना हो, त्यानं
उपकार फेडू द्या नाहीतर नाही फेडू द्या, तो जनावर आहे. आणि जरी माझ्यापासून जरी तो गेला तरी एक ना एक दिवस तो जर बघा माझ्यापाशी असू द्या नाही तर नसू द्या, मी हाय तोपर्यंत तरी तेव्हा जर शेणाचं एक ना एक दिवस तरी सोनं होणार.
तो शेणात जे हाकतोय तेच जर सोनं हाकतोय ना, कोणी बी मी जर मेली तर बाकीच्यानी तुम्ही माग राहिला हे नी बघा, कुठं बी जाऊ द्या त्याला.
शेण म्हणजे तो जिथं जाईल तिथं लक म्हणजे तिथं हेच करणार.
कुठं एकदा तरी तो शान जे हाकतोय नाही तिथं सोनं हाकणार, हे माझे म्हणणं आहे. मी मेली तरी
100% एक नंबर पुसेगावचं करेल असं म्हणजे प्रत्येकाचं इच्छा आहे आणि आमची सुद्धा इच्छा आहे. कसं होतं, अनेक मोठ्या लोकांची बैल एक नंबर करा त्याचा आनंद होत नाही आम्हाला. म्हणजे चॅनलवाला जरी असला किंवा काय असलं तरी मला काय वाटतं की कुठल्या पण गरीबाच्या बैलाने एक नंबर करावा आणि राजानं तर राजाकडे बघितल्यानंतरच गरीबाचा बैल असल्यानं वाटतो आणि खरंच गरीब.
अहो गरीबाचा म्हणजे काय साधं तुम्हाला आता दाखवाय बी इथं माझ्यापाशी आताच भाकरी नाही, शिळ तुकडं काट काट काढून वाळलेल्या भाकरी मी चारलेल्या त्या त्याला, नुसत्या वाळलेल्या भाकरी. आज आताच भाकरी केलेल्या ती सकाळ त्याला चारायची, कारण एवढी परिस्थिती आपली बी नाही ना. मग तसा करत करत सांभाळलेला आहे. हा या माळाला नेऊन बांधत होती, हा या माळाला चारायला.
चरायचा.
वैरण आई संग आई त्याची राहत नव्हती, त्याच्यामुळं त्याच्या संग तिथं बांधायचा, पुन्हा आणायचा. त्यानं म्हणजे कसं आहे, त्याला हीच पाहिजे म्हणून नाही. तुम्ही काँग्रेस टाका, तुमचं पग वाड टाका, बाजरीची पेंडी टाका, हाय असं. आता मकाचं पालं ते मका भराड काढते ते नाही घालून, त्याचं पालं सुद्धा
हा म्हणजे त्याचं नसतंय काय बाबा मला हेच द्या मला दे.
हा काय. आता दुसरी दोन आहे ती जरा चव करतील, पण ती नाही करत.
म्हणजे काय होतं ज्यावेळेस एक नंबर मध्ये पळतो किंवा त्याला लय म्हणजे ही येते म्हणजे
नाही. मला पहिल्यापासूनच मी म्हणत नाही माझा एक नंबर मध्ये पळतोय म्हणून ठेवायचा आहे असं मी म्हणत नाही.
पहिल्यापासून त्यानं म्हणजे हे केलं नाही कधी.
अहो त्याला कसं आहे, एवढंच होत, एवढं एवढं होतं, ह्यांनी द्यायला काढला होता, कोणी सुद्धा त्याला नेला नाही.
हम्म
असं फुकट नेऊन सांभाळा म्हणत होते, मग ती कोण नेनाच त्याला.
हम्म
मग असं करत करत दिराच्या खोंडा बरोबर इथं माळ्यात झोपला.
हम्म
मग आमच्यातल्या इथं ते वाघ्याच आहे, वाघी म्हणून धनगर, त्याच्यात त्यानं म्हणला 50 लाखाला 50,000 द्या म्हणला, तरी म्हणलं नाही.
हम्म हम्म हम्म
मग असं करत करत मग ती पुन्हा वेजेगावला नेला, दोन फड काढलं त्याच्याकडं, मग तेव्हापासून राहिलं ते, मग राहिलं ते राहिलं.
हम्म.
मग आता सारखी म्हणते ती की द्या द्या द्या, मी तरी म्हणत नाही, परवा म्हणते ती गावात नाही तर नाही.
जाऊ दे. मग सकाळ जर म्हणजे तुम्हाला वाटत होतं का मी येईल काय?
सकाळ तर ना वाट बघत बसली होती.
काय आज कसं आलं नाही धनाभाऊ?
हा मग आज मला थोरला पोरगा म्हणला होता आज धनाभाऊ यायचा इथं, म्हणून मी सकाळी घरात दूध नव्हतं म्हणून तिला सकाळी सांगून ठेवलं होतं, बाई दूध आम्हाला पाहिजे म्हणून आज मुलाखतीला धनाभाऊ यायचा इथं घरी, तर तुम्ही काय आला नाही, तिनं बी दूध ठेवलं नाही, म्हणून आता तिच्याकडनं मागून घेतलं.
माझ्या ध्यानातच नव्हतं, पण पोरांनी पण भरपूर फोन केलेलं आहे. हम्म हम्म. नाही मला इथल्या पोरांना नाही कोणाला फोन आला. मी ह्यांना पण म्हणलं होतं मुलाखतीला, बाहेरच्या माणसाचा लय फोन आला आज गेला.
त्यांचं ध्यान होतं ना, ते कधी 1 वाजेपर्यंत बाहेर बसत नाही, ते बैल तुटला खाली येऊन झोपते, तर 1 वाजेपर्यंत तुमची वाट बघत बसलो.
हम्म.
आता येतं मला लक्षातच नव्हतं, म्हणजे मला माहितच नव्हतं, म्हणजे एक नंबर केला माहित होतं की, पण आता म्हणणार बघा सारखीच मुलाखत घेते ती वगैरे.
हा हा, तसं कशाला म्हणते ते? आपल्या माणसासनी तसं म्हणणार ते.
न बाकीचं सगळे म्हणणार की बाबा मोठ्यांच्या मुलाखती घेण्या
मोठ्याच्या मुलाखती घेते ती की, मग आता बारक्याचे कोण घ्यायचंय सांगा बघू.
आम्ही घेत नाही का?
हा, बारक्या तुम्ही घेताय की.
म्हणजे राजा खरंच राजा म्हणून राजा आहे.
राजा म्हणून राजा.
मग तुम्हाला पण वाटत होतं मी आज येईल.
होय, मी आता तुमची मगाशीच आम्ही स्वयंपाकाला बसायच्या अगोदरच चाललं होतं, विषय निघाला होता की आज काय धनाभाऊ आलं नाही तर मग आता तो थोरला गावात गेलाय, मग फोन लावायचा होता, तर तुम्ही हजर झाला.
हम्म हम्म हम्म. माणसाला वाटतं धनाभावाला तुम्ही पैसे देताय.
नाही नाही, एक रुपया आम्ही एक चार आले सुद्धा अजून धनाभाऊला देत नाही.
नव्हे, काय काय ना वाटलं की बाबा एक सारखंच पैसे देते ते काय माणसाला.
नाही नाही, आमच्याकडेच नाही तर तुम्हाला देतोय कुठला आम्ही.
<laughs> पण एक जाणीव आहे म्हणजे, पण मला नाही मारत कधी ती.
नाही मारत तुम्हाला.
ओळख ठेवतोय का ती?
तुम्हाला एक इथं पवाराचा एक म्हणू आहे,
राजानं पण वाट बघितली असेल असं वाटतंय मला आज.
वाट बघितली असेल तर वाट बघणार किंवा
राजाला वाटतं ना एक नंबर केला म्हणजे येतंय.
नाही. राजाला कसं आहे, एक नंबर करू द्या दोन गुलाल जर अंगावर पडेना तर राजाला लय वाईट वाटत.
हा.
कसं काय काय माहिती. आता मी बघते प्रत्येक वेळेला येताना त्याच्या डोळ्यातनं पाणी येतं का हे.
हम्म.
ज्या दिवशी गुलाल नसल त्या दिवशी नेमकं त्याच्या दोन्ही डोळ्याचं पाणी पाक भिजलेलं असते ते मानकुट्यापर्यंत, ते रेषच असते. मग मी विचारलं तर ती म्हणते तो वाऱ्यानं होते, पण वाऱ्यानं होत नाही ती,
मग ज्या दिवशी गुलाल होतो त्या दिवशी पाणी असतं तेवढ्या.
नाही नसतंय. आणि ज्या दिवशी गुलाल नसतो त्या दिवशी नेमकं भिजलेलं असते.
हम्म. राजानं पुसेगावला एक नंबर करावा, तुम्ही सांगा तेवढं राजाला पुसेगावला एक नंबर करा.
राजाला सांगणार की तेवढं पाळते मी सुद्धा, मग का करणार नाही तर.
हा.
त्याच सगळं शेणापासनं, वैरणीपासनं, पाण्यापासनं, गरम पाण्यापासनं. एखाद दिवशी पोरं म्हणते ते आता उशीर झालाय, गार पाणी घाल.
तुम्हाला गार लागत नाही, 4 वाजता उठताय तुम्ही,
गार लागतं की ग, मग काय
पण ती राजासाठी नाही गार लागत होय.
नाही लागत तसं.
दादा कसं काय आज काल एक नंबर गेला राजानं.
बरं वाटतंय.
दादा पब्लिक लागल्यावर काय प्रॉब्लेम आला का पेटला?
नाही.
राजा बघत बघत पळत होता पेट, व्हिडिओ व्हायरल झाला राजाचा.
आता पब्लिक त्या फाटीच्या पुढं होतं, पण ते बैलाने पळायचं कसं हो.
हम्म. मधनं लागलीच राजाच्या पेटमध्ये गाडी तर 3 लाख रुपये तुम्ही घेऊनच आला असता म्हणा
होय, आलो असतो की.
पेटमध्ये.
अगदी ठाम, अगदी ठाम.
हम्म.
मुन्ना शेठ, कसं काय मग राजाचं नियोजन झालं काय?
बोला. आता छान झालंय नियोजन. काय काल एक नंबर केलाय, सगळंच गाव आनंदी आहे, आम्ही पण आनंदी आहे. चांगलं नियोजन झालं,
कसं होतं, पहिल्या स्पीडपेक्षा राजा स्पीड आता वाढले.
वाढलंय.
लोकांचं डोळा आहे की प्रत्येकाला वाटतं की राजा आमच्या बैलाबरोबर पळावा.
होय.
दादा ही तुम्हाला मान्य करावं लागेल. अजून मित्रांनो राजाचे मेन मालक कसा आहे, काल सोडाय तुम्ही होता का राजाला?
होय,
कसा पळाला काल
चांगलं पळालं, एक नंबर पळाले.
दादा? तो नरामलाय का काय म्हणजे काय?
काल जरा आजारी असल्यागतच होता, चेहरा टाकूनच होता.
पहिल्यापासूनच जाताना ज्या दिवशी चेहरा टाकलेला असतो त्या दिवशी एक नंबर करतो, काय विषय आहे?
तसं काही नसतं.
त्या दिवशी महिन्याच्या महिन्यात एक नंबर गेला तेव्हा पण तो म्हणजे थोडा चेहरा आजारीच होता थोडा.
हो, आजारीच होता.
पोरांनो राजाला भेटायला का? कसं काल गेलता का मैदानावर?
होय.
काय सांगताल राजाबद्दल?
काल चांगली गाडी पाहिली, अशी गाडी पुसेगावला पण एक नंबर करणार, बैल चांगला असला.
हा, बैल चांगला घातला तर आज राजाला काय वाटतंय? महाराष्ट्रात फोन येत आता मुन्ना शेट आहे तिकडे, कसं कालच्या बसनं किती फोन झाला राजाला बैल आमच्या बैलाबरोबर पळवा म्हणून? मोठ्या मोठ्या लोकांचा बैल झाला, पैर झाला असता.
नाही, भरपूर फोन झालेत. बाबूला पण बरेच फोन आले तर पैऱ्यासाठी पुसेगावच्या. पण काल बऱ्याच जणाला प्रश्न पडला, तर गाडी कोणासंग पळणार आहे खरी.
तरी पायरा अजून फिक्स झाला नाही.
फिक्स झालेलं नाही, आम्ही केलेलं पण नाही अजून. आणि ती लवकरच पायरा होणार आहे फिक्स.
तुम्ही शेट काय सांगता राजाबद्दल?
काय नाही, गावचा बैल आहे. सगळी म्हणजे बघायसाठी खास बैलाला तिकडे जाते ती मैदानावर.
ज्या दिवशी शर्यत असेल त्या दिवशी राजा पळणार असेल त्या दिवशी वेगळाच आनंद असतो गावाला.
शर्यत असेल तेव्हा तिथं. हो, काल तर एक 50 जण आली होती तिथं बघायला.
हा.
तेव्हा ते आनंद उत्सव करते ती नंबर आला का.
होय बरोबर.
आणि म्हणजे दादा पण असं बक्षीस आलं तर घरी नाही पोरांना,
नाही नाही, त्यांचं त्यात म्हणजे हेच नसतं कधी, त्यांचं पैशासाठी काही नाही, नावासाठी नुसतं बैलाचं नाव व्हायसाठी.
दादा नावासाठीच आहे. दादा काल किती पोरं दाब्यावर जेवली मग काल?
40 एक जेवली आणि एक 10 मला वाटतंय माघारी आले.
हा.
10 एक जण माघारी आले.
डायरेक्ट आली का?
हा, आले ते.
दादा तुम्हाला पैसेच देणं घेणं नाही.
काय ना, आपण काय बघत नाही.
दादान बिल पण रात्री बघितलं नाही,
काय पैशासाठी नाही, या आपली समजे आपण कसं आहे, माणसं जोडायचे आहेत आपल्याला, आपण पैशासाठी करत नाही.
वेळ येत नाही काही,
माणसं आपण जोडणार आहे, आपण तोडायचं नाही. आणि महाराष्ट्रातल्या समध्या माणसाने आपल्याला प्रेम दिलंय आणि अजून प्रेम द्यावं एवढीच आपल्या
आज महाराष्ट्रात सगळ्याला वाटतं की राजा जिंकावा, एक पुसेगावला एक नंबर राजानच करावा. दादा काय?
कसं आहे, आपली हो काय लय अपेक्षा नसते त्याच्याकडं, पण जनतेच्या मनाला राजानं पण साथ दिली पाहिजे, एवढं आमची अपेक्षा आहे.
हा.
त्यांना नाराज केलं नाही.
नाराज नाही रे, हे जेवढे फॅन आहे ते का नाही, आणि अजून होणारे बी ह्यांना नाराज करू नये राजानं.
दादा पहिल्या सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही जी गोटा बघितला राजाचा, असं काट्या कुट्याला ह्याला बघा आता ह्यातनं वार कसं काय म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही आज त्या दिवशी बकासूर धावणीला आलता तुमच्या, त्यांना कळलं की बाबा खरंच राजा गरीबच आहे का ते. मोहिल शेट पण म्हणलं, वैभव म्हणला राजाला उघड्यावर बांधला जातो, आमचा बकासूर पण उघड्यावर होता, पण <clears throat> राजा इथं म्हणजे मॅटवर नाही काय नाही किंवा त्याला गोटा नाही अजून. हे गोटा राजानं कधी म्हणजे कधी बांधणार राजाला?
आयला आता ते पैसे येतील जवळ आता.
<laughs>